<coughs> अ, वंदे मातरम सोशल मीडिया परिवार. आवाज येतोय का माझा? प्लीज मला रिप्लाय सांग, रिप्लाय द्या आवाज येत असेल तर. खूप खूप स्वागत आहे सर्वांचं. वंदे मातरम. तर मला जाम सर्दी झालेली आहे आणि ही उन्हाळी सर्दी आहे. मला प्रत्येक उन्हाळ्यामध्ये होते आणि जाम होते आणि ठीकही होते आपोआप. आपण म्हणू शकतो ना, जसं अ, सीझनची फळं असतात, सीझनच्या भाज्या असतात, तशी माझी सीझनची सर्दी आहे. या सर्दीवर कसा उन्हामध्ये वगैरे गेल्यानंतर मला होते आणि ती आ- आपोआप ठीकही होते. तर तुम्ही काही काळजी करू नका. सत्याची मादी, खूप खूप स्वागत आहे. वंदे मातरम. मिरचीचं पाणी प्या. हो, सत्याची मादी प्यायली. मिरचीचं पाणी पिल्यानंतर पण म्हणजे अ, होतेच सर्दी, असं काही नाहीये ती. एक मिनिट हा, माझ्या भावाचा फोन आलाय, एक मिनिट.
आली नाही घरी अजून?
हा, कधीच आली होती मी.
फोन नाही केला मी.
अरे नाही, मी अ, आली आणि अ, थोडासा आराम केला. मला सर्दी खूप झालेली ना त्याच्यामुळे. ये तू मग.
नाही, मी आता घरी जायचं निघालो ना, आता तुला काय काम राहिलं राहिलं तुला भेटायचं होतं, ते मी लिहून ठेवलं होतं ना फोनमध्ये ते दिवस.
हो हो हो. एक काम कर मग, सकाळी ये तू सकाळी. ठीक आहे.
उद्या जाणार नाही कोर्टात? उद्या सुट्टी आहे.
नाही, उद्या आहे काम मला, पण तरी पण सकाळी आई उद्या कोर्टाचे काम नाही, दुसरे काम आहेत मला.
मी आज बारा वाजता येतो, आज साडेबारा एक वाजता येतो.
हा, ठीक आहे.
जेवायला हा.
हा, ठीक आहे, ये, चल ये.
उद्या गुड फ्रायडे, काम करतो.
काय?
काय आणू का? काय आणू का? मच्छी वगैरे आणू का तिकडनं नॉनव्हेज बनवून? फिश आणू?
मग मच् मच्छी आणणार आहे तर मग लवकर लवकर यावं लागेल तुला घेऊन. मग तू बारा साडेबाराला येणार, मग मी बनवणार कधी? खान मी दुपारी एक वाज साडे साडेबारा एक पर्यंत जेवते ना.
मग मी तुला मच्छी आणून देतो, मग परत जातो घरी मी.
हा, असं कर, मच्छी आणून दे आणि मग जा.
कुठली आणू?
कुठली पण आण. ताजी बघून घे पण हा.
पापलेटच बघ ना, तुला ताकद भेटते ना पापलेटच
हा हा, ठीक आहे, ये घेऊन करते.
बांगडा वगैरे आणू का? चालतो का बांगडा?
बांगडा नको आणू, बांगड्याने त्रास होतात आहे, किती ऊन आहे ना. बांगडा नको.
बांगडा.
प्रॉन्स वगैरे बघ, नाहीतर पापलेट बघ, नाहीतर रावस.
नाही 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 नाही, पाऊस नाही, पाऊस नाही, पाऊस नाही काय.
पापलेट पापलेट बघ, नाहीतर रावस वगैरे बघ.
पाऊस नाही, कोलेस्ट्रॉल वाढतं आता.
हा, कोलेस्ट्रॉल प्राउन्सने.
पाऊस नाही ना, मिळते ना लोक लोक हार्ट अटॅक.
चालेल, तू हे आण, पापलेट आण, पापलेट. ठीक आहे. हां, चल, ओके, बाय. ऐक, आता उद्या मच्छीचा रस्सा पिते, मग ठीक वाटेल मला. भाऊ मच्छी आणेल, मी मच्छी बनवेल, मस्त रस्सा पिते, म्हणजे बरं वाटेल. अ, भीमसेन कप कापूर रुमालमध्ये घेऊन ते वास घ्या, लवकर बरे वाटणार बघा. नाही, मी आता हे लावलंय, बाम लावलंय, अ, ते विक्स वगैरे लावलंय, स्टीम घेतली आणि अ, औषध नाही घेत मी, फक्त स्टीम वगैरे घेते. आता उद्या लहान भाऊ आणेल मच्छी, मग मी बनवेल मस्तपैकी मच्छीचा रस्सा आणि मच्छीचा रस्सा प्यायली की मग सर्दी गायब. ओके. लसूण पाकळ्या टाकून काय करायचे? अहो म्हणाली मॅडम, मिरचीचं पाणी प्या लसूण पाकळ्या टाकून. मिरचीचं पाणी तर प्यायली मी, पण अ, मी त्यात लसूण नाही टाकला. ते नाही अ, लावायचं, त्याने नाकाच्या नसा ब्लॉक होतात. नाही, स्टीम घेतलं मी त्याचं, ते स्टीममध्ये टाकलं थोडंसं विक्स आणि घेतलं. हं. कारण आज अ, आंदोलन वगैरे पण होतं. दोन कोर्ट होते आज. सेशन कोर्ट, विटीवरून ठाण्याला जायचं, ठाण्यावरून पुन्हा आंदोलन, मोर्चा आणि त्याच्यामुळे थोडंसं संध्याकाळी आले लवकर. लवकर आले आणि अ, आराम केला थोडासा. ठीक आहे, काय हरकत नाही. हे सीझनची सर्दी आहे मला. होतेच होते. सीझनल सर्दी आहे माझी, मला होतेच ती. काय टेन्शन घेऊ नका.